आपण आलो होतो शेतात. काल काय झालंय, दोन दिवसापासून जरा शेतात नव्हतो आपण, तर आज आलोय. आता शेतात आलो मित्रांनो, पण आता आपल्याला शेतात चक्कर मारायची आहे, आहे का नाही. दोन दिवस झाले शेतात नव्हतो, म्हणलं चला आज जरा शेतातून जाऊन येऊ. आज पाऊस बी नाही आणि पावसाचं काय झालं की काल बी पाऊस थोडा उघडलाय, आज बी जरा ऊन पडलंय. पाऊस ना जरा आनंद वाटलाय ऊन पडल्याबद्दल, कारण पाऊसच इतका झाला मित्रांनो की चौखड पाणी, तुम्हाला सांगतो चौखड असं माल फिलं सगळे आणि मालाचे बी प्रचंड नुकसान झाले. तर आपण शेतात काय आहे मित्रांनो, हे ट्रॅक्टरमध्ये हे बघा, ट्रॅक्टर आहे आपलं. आपण शेतात ट्रॅक्टर घेऊन आलो होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं गवत बी घ्यायचं आहे आपल्याला, पिंडीभर गवत पण घेऊ. हे पहा असं पाणी तुंबलंय बघा, असे पाणी वाहते शेतातून. काय लई समस्या आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. जरा आज उघडलंय, आज काही पडलं नाही. काल दुपारीपासून जरा बंद झालाय पाऊस, पण असं ऊन पडलं पाहिजे ना, आता पाऊस बी नसायला पाहिजे. म्हणजे इतकी परेशानी चालली पावसाना. हे पहा असं मोसंबी आता काही गळाले पहा, खाली गळतही. चला आता थोडं गवत बी कापायचं आहे आपल्याला, थोडं वासरायला आहे आपल्याला, वासरू आहे आपल्याजवळ, त्याला गवत आणायचं आहे. वासराला एक पेंडीभर गवत घेऊन जाऊ म्हणलंय खायला, ठीक आहे ना. चला आपण तिकडून वरून गवत आणू आता कापून. रुमाल घेतो एकदा खांद्यावर, लय गवत टोचत आहे मित्रांनो. इथे काळ आहे आपला, काळे आहे. चल रे तिकडे जातो, इकडे येतोय. हे पहा, ऐ हो मग चल गवत घेऊ आपण, कापू दर्शी वासराला आपल्या खायला. हे असं पाणी तुंबले मित्रांनो. हे आपला काळे आहे, याचं नावच काळे आहे. अय चल, काय पाहतो त्याच्यात पाण्यात, काय दिसू राहिले तुला खायला? हा हे असं मोसंबीचं बाग आहे मित्रांनो आपल्या. पण आता पाण्यानं अशी परेशान करून टाकली, काय होईल काय नाही काही सांगता येत नाही, ठीक नाही. पहा कसे फळे येता मोसंबी खायला येता मित्रांनो, पहा कसं आहे. हे असं पाणी पाणी तर असं इतकं बेकार आहे, काय सांग तुम्हाला. आज तरी बरं सकाळपासून पाऊस नाही पडला आणि आता पाऊस बी नको, नाहीतर हे राहणार पण नाही खाली वर, तुम्हाला सांगतो झाडर भारत इतकी परेशान करून टाकली यंदा शेतकरीची पावसानं ना, म्हणजे भयानक परिस्थिती झाली यंदा.
हे बघा, हे असं आहे मोसंबी आपल्या, अजून काही त्याला गळ नाही मित्रांनो, पण आता पाऊस उघडला पाहिजे, पडलं नाही पाहिजे. आता सतत ओले याच्यात. आता त्याला आपण मोसंबीला तरी काय म्हणजे जे काय करायचं ते तर आपण केलंय त्याला, म्हणजे <coughs> सगळा खर्च होऊन बसलाय. आता मार्केटला द्यायचा टाइम आलाय, तर ह्या असं पावसाने धिंगाणा घातलाय, सतत पाऊस चालू आहे. तर थोडं आपल्याला या असं गवत कापू म्हणलं वासराला, कारण घरी वासर आहे आपल्या, त्याला गवत नाही हो दर्शी खायला ताजं ताजं. आपल्या मोसंब्यात काय गवताला कमी नाही. हे पहा कसं गवत आहे, पण ते ठेवतोय आपण, गवत काढीत नाही मोसंबीमधलं. ते नंतर आपला मोसंबीचा सौदा झाला समजा, आपण जर द्याला भाग, त्यानंतर मग गवत काढायचं, तवर काढीत नाही, ठीक आहे नाही. ते थोडे पिवळे व्हायला लागले, तर याला आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट सोडायचं आहे, म्हणजे याला हिरवापणा येईन परत. तर ते आपण सोडणार आहे आता एक दोन दिवसात, दर्शी हडकलं तर देव सोडून. हे असे काळे डाग पडला एक अर्धा आहे कुठंतरी, हे पहा हे असं फळ. तर याला आपल्याला एक फवारणी घ्यायला लागते, त्याला डास पण लागेल. मित्रांनो नवीन जर आले असले तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, ठीक आहे नाही, लाईक बी करा. आपण असं लाईव्ह येत असतो मित्रांनो शेतात आल्यानंतर, आता लाईव्हच्या माध्यमातून दाखवलं तुम्हाला. हे असं पोझिशन आहे सध्या मोसंबीचं. ते कुठं मुळं पिवळं व्हायला लागलंय, ते त्याला आपल्याला करावं लागेल. आणि थोडं डागाचं आहे कुठं मुळं काळी, कारण आता हे वातावरणच इतकं होतं भयान वातावरण, म्हणजे पाऊस पण हे असं वातावरण आभाळ ढगाळ सगळं वातावरण असं आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्याला एक फवारणी बी घेणं गरजेचं आहे. आणि हे पण हिरवापणा टिकून ठेवण्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट बी सोडणं गरजेचं आहे, असं आहे. आता हे आपण माशीसाठी आपण हे लावलं होतं, ही माशी अशी फळाला डौन्स करते, त्यासाठी आपण ते केलं होतं, लावलं होतं त्याला, ते आप लावले होते. माल बी भरपूर आहे. आता तुम्हाला वाटत असं नाही याच्यात हे गवत का आहे, तर गवताचं काम असं आहे मित्रांनो, गवत असलं ना तर मोसंबीची गळ होत नाही, भाप लागत नाही, त्याचे बरेचसे फायदे आहे. ज्यावेळेस आपण गवत कट करून जमिनीवर टाकतो आणि पावसात ते सडतं, तर त्याच्यापासून कार्बन जे तयार होतं ते कार्बन पण झाडाला मिळतं, हे एक त्याच्यात एक फायदा होतो. आणि याच्यात आपण तणनाशक हाणत नाही, तीन वर्षापासून हे डास आहे, ही अशी डास पण आहे मोसंबीला. आता याला फवारणी करायची मित्रांनो, पण आता नेमकं डासाची फवारणी आपल्याला माहीत पण आहे काय घ्यायची, पण अडचण अशी झाली की आपल्याला ट्रॅक्टरमध्ये घालता येईना, कारण ओलच लय ट्रॅक्टर जाईल. तर हे असं काय आपल्या हातात हातात एक गवत आपल्याला कापायचं आहे थोडं जनावरांसाठी घेऊ म्हणलं. ट्रॅक्टर आणले आपण मोठं शेतामध्ये, तर नेऊ वासराला आपल्याला. आता कसं आहे की आता पाऊस नाही व्हायला पाहिजे, आता इतके फुटल्या पाणी वाहत आहे जमिनीतून, एवढा पाऊस आहे, फळ फळ आहे असं जे आता नाही प्रमाण. सबस्क्रायबर करा मित्रांनो चॅनलला सबस्क्रायबर. आपली मोसंबी एक हजार झाड आहे मित्रांनो आणि दहा एकर ऊस आहे, एवढं उत्पन्न आहे आपल्या शेतामध्ये. तरी मोसंबीसाठीच इकडे ऊस आहे पहा. आता हे टाकीचं पाणी आपण की बा लाईन नसली तर आपल्या मोसंबीला फवारणीसाठी आपण भरून ठेवत असतो, पण आता मस्त फवारणी करायची आपल्याला, पण आता वापसा होस तर आपल्याला फवारता येईना, अडचण अशी झाली सगळ्यात मेन आपली. खाली गोलच लय, पाऊस इतका भयान आहे, फक्त आज झाला नाही, आज चांगलं झालं, उघड दिली. आता हे पहा, हे डुकरानं केलं बरं का मित्र होय, आता हे डुकरानं उकरलं, हे पहा हे डुकराची तारा, तो ऊसात किती घाण केली असेल त्या डुकरानं. काय कशा कशाला राखा शेतकऱ्यांना, काय जीव द्या. हे पहा हे अशा पद्धतीचे असे गड्डे करून टाकले जागी जागी, म्हणजे इतकं उकरलं पहा तुम्ही आता कडाला. काय खाते शिदुळं खाते चित्रे, काय खाते ते डुकरं, काय लई जा वड काम आहे मित्रा हो. काय राखायला पाहिजे शेतकऱ्यांना सांगा. एक तर रस्ते सोयीची नाही शेतात यायला, आणि त्याच्यात ही डुकरं अशी परेशान करून टाकतात. इतकी नुकसान डुकरांना, म्हणजे आतमध्ये ऊस किती खाल्ला असेल हे की नाही. डुकरांना असं उकरून उकरून टाकले. हे गवत आहे पहा मित्र, आता याला कापू दर्शक मोठा लई दर्शक इथं, यालाच नाही वासराला कापून.
तुम्हाला ऊस पण दाखवतो. आता याच्यात काही मिरग्या माल आहे मित्र. आता हे मिरग्या आहे फुटलेला, हे पहा. आणि हे काही आंबे आहे पाहिला. आता हे जून मध्ये फुटेल हे माल. इकडे ऊस आहे. आता ऊस पहा, हे लागवड आहे सगळी आपली. हे जानेवारीत लावलेला ऊस आहे आपण. हे पहा, असं पद्धतीने हाही वाढलेला आपला. त्याला डिसेंबर जानेवारीत तोडी, मग कारखान्यावर चालल्या जाईल. अशी कट लोटली होती आपण त्याला मध्ये जाण्यासाठी येण्यासाठी पाणी पाहण्यासाठी. आणि नंतर आपल्याला काय होतं मित्र, अशी जनावराला पिलं बी काढता येतात. ही अशी कट लोटेला असले का मग हे जनावरांसाठी आपल्याला पिलं काढता येते. मग कट्टा कटाना राहते पिलं काढायची आपली काही, आहे का नाही. आता सध्या तर आपण गवतच घेणार, थोडं वासरासाठी घ्यायचं आपल्याला. वासरे आपले दोन चार राहते घरी. आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. आपण आता दिसाड याच्यावर व्हिडिओ टाकत जातो मित्रांनो, दिसाड ह्या चॅनलला. आपण तर घरगुतीच व्हिडिओ टाकीत असतो घरामधलेच आणि शेतामधले कधी. मग ह्या सहा लोक आपण डायरेक्ट लाईव्ह घ्यायचो. आणि जे काही आपण शेतीत काम करतो त्याचे कधी कधी टाकीत असतो, ठीक नाही. पहा गवत, गवत पहा तुम्ही, हा कसं आहे गवत. चला मित्रांनो, मग काय करता आता? आता काय करतो, थोडं गवत घेतो वासराला आणि निघतो घरी. टाइम बी झाला आहे नाही. चला, सगळे जोडल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. परत परत आपण लाईव्ह घ्यात राहतो आणि याच्यावर दिसाड आपण एक व्हिडिओ पण टाकत जातो ब्लॉग आपला. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो.